Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपला मित्र सुरेश काळे. महाराष्ट्राची भूमी ही संत महंत यांच्या पायाने, पावन पदस्पर्शाने ही महाराष्ट्राची भूमी पवित्र झालेली आहे. त्या पवित्र भूमीत घोंसी बुद्रुक या गावामध्ये आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी घोंसी गावातील अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम चालू असताना आज दिंडीचा कार्यक्रम पार पडला. या दिंडीच्या कार्यक्रमात काळे परिवाराकडून जे दिंडीमध्ये सहभागी असलेले ज्येष्ठ नागरिक, महिला, बालके, पुरुष यांच्या मान सन्मान करून त्यांचे पाय धुवून आजचा कार्यक्रम पार पडला. संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पडू नये चरे, थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दांमुळे दंगल शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं, जिभेवर ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. त्या उक्तीप्रमाणेच आज रोजी संतवाणी किती पैसा कमावला म्हणजे माणूस श्रीमंत समजावा याचे फार छान उत्तम सुंदर तुकाराम महाराजांनी दिलेले आहे. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळाचे रक्षण करता यावे, आईवडिलांची काळजी घेता यावी, अब्रूने जागता यावे, इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय भगवंत समजणार नाही. या उक्तीप्रमाणे आज रोजी काळे परिवाराने जो आपल्या गावातील हरिनाम सप्ताह आहे त्या सप्ताहामधील जे काही ज्येष्ठ मंडळी आहे, महाराज मंडळी यांचे पदस्पर्श करून एक कार्यक्रमाला खूप छान प्रकारे चालना दिलेली आहे. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे हरी पाडायची हरिमुखे होय बापाचे गावाचे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा याची गणना कोण करी? हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन हरिविना सज्जन कोणी लाभले वैकुंठ बोलले घडले तीर्थाटन मानव वर्ग गेला पोटली मुराला हरिपाठी प्रवाला तो धन्य ज्ञानदेवा गोडी हरिनामाची गोडी रामकृष्णावली सर्व काळ हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा याची गणना कोण करी? कुमार जय थोबार कुमार जय थोबार कुमार जय थोबार कुमार जय थोबार जय थोबार कुमार जय थोबार आनंद कोटी
अनंत जन्माचे तपैसना
सर्व मार्ग केला हरी पाठ
योग याग क्रिया वरुणा धर्मी
याग क्रिया धर्म हरी विना नेम नाही.
हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा
गणना कोण करी?
वेदशास्त्र प्रमाण श्रुते
एक नारायण सारा जप
जप तप कर्म हरे नारायण
योगाची कर्म व्यर्थ जाये
हरिपाठ केले ते निवांत केले
कर्मन गुंतले सुबन करीते
ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे
प्रेम कोळ पत्र वर्षी येणे
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
गणना कोण करी?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.